स्वागत करावं. त्याचप्रमाणे मी जठार साहेबांना विनंती करतो की आमदार त्यागाचं प्रतीक महाराजांची प्रतिमा देऊन करावं. मी पुन्हा जठार साहेबांना विनंती करतो की या विधानसभेचे आमदार रुपेश कदम यांना विनंती करतो की माजी आमदार सदानजी चव्हाण प्रतिमा आणि कवड्याची माळ देऊन करावं. डॉक्टर ताटरे यांना विनंती करतो की राहुलजी पंडित.
असं कोण होता तो? अहो कोण होता तो की जो विजेसारखी तलवार चालवून गेला? अहो कोण होता तो की जो विजेसारखी शस्त्रास्त्र चालवून गेला? मुठभर मावळ्यांच्या संगतीने जो लाखोंच्या दुश्मनांना लढला. अहो पोटात वाघ नक्या खुपसून, पोटात वाघ नक्या खुपसून ज्यानं अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. अहो एवढंच नाही, एवढंच नाही तर स्वर्गात गेल्यावर, अहो स्वर्गात गेल्यावर देवानं त्याला उठवून आणि झुकून मुजरा केला. तो माझा राजा एकच शिवछत्रपती होऊन गेला, शिवछत्रपती होऊन गेला.
तुम्ही कधी आपल्या पोराच्या हातात ज्ञानेश्वरी देता का? कधीतरी तुकाराम गाथा देतात, कधीतरी शिवचरित्राची प्रत देतात. नाही, आपला तो कार्यक्रम होता.
तर आपल्या आडनावाच्या अगोदर आपल्या नावाच्या पुढे वेगळेच आडनाव लागले असते. कोण शेख असता, कोण खान असता. आता जे काही हिंदू आडनाव लागलेत ना, ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांमुळेच आहे असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. कारण का स्वराज्याची लढाई, हिंदवी स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे. मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं, त्या कार्ट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली, आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला, हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ घ्या औरंग्याने घेतलेली, त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेलं आहे.
म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगायचं ते नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे, ज्वलंत इतिहास. आणि म्हणून जे काही कोण अतिशाणे आहेत, जास्त शिकलेले, त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर. नाही नाही, शिवाजी महाराजांनी कधीही कुठली मस्जिद तोडली नाही, कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर, सगळं झूट आहे. उभं राहायचं इथे या व्यासपीठावर सांगा, इतिहास आम्हालाही कळतो, तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो. म्हणून उगाच आमच्या राजाची बदनामी करू नका. जे काही हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी वाकड्या नजरेने पाहिलं त्यांना तिथे ठेचण्याचं काम आमच्या स्वराज्याच्या रक्षकांनी केलं. याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान. आणि म्हणून आज या इथे स्मारकाच्या निमित्ताने इथे उपस्थित असताना आम्हाला अभिमान वाटतो की आमचं हे महायुतीचं सरकार, हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार, ज्या हिंदू समाजामुळे आमचं सरकार अस्तित्वात आलं, त्या हिंदू समाजासाठी आम्ही त्या हिंदू धर्म रक्षकासाठी एवढं मोठं स्मारक आम्ही बनवू शकलो, त्याची सुरुवात करू शकलो, हे आमचे आम्ही आमचं भाग्य समजतो. कारण हे सरकार आणलं तर हिंदू समाजाने, हिंदू समाजाने जे काय लोकसभेच्या नंतर ही जी काय हिरवी वळवळ वळवळ जी होत होती, त्या हिरवे जे काही चादरे टाकण्याचे कार्यक्रम सुरू होते, हिरवी गुलाल काय उडवायचे, अल्लाह अकबर म्हणण्याची नाटकं जी सुरू कर झाली होती, त्या सगळ्याला चोख उत्तर विधानसभेच्या निमित्ताने दिलं आणि कडवट हिंदुत्ववादी सरकार आज राज्यामध्ये बसवलेलं आहे. आणि म्हणून आमचं परम कर्तव्य आहे, मंत्री म्हणून, सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमच्या सर्वात पहिलं प्राधान्य हे हिंदू समाजाचं संरक्षण आणि हिंदू समाजाची सगळी इच्छा पूर्ण करणं आहे, हे आम्ही अभिमानाने सांगतो, अभिमानाने सांगतो. म्हणून स्मारक बनण्याची वेळ हीच असू शकली असती. ती काय महाविकास आघाडीच्या काळात बनणार? तिथे सगळे मुल्ले मौलवी फिरायचे, तिथे नाही बनू शकलं असतं, ते आमच्याच काळात बनणार. अधिकार सगळा आम्हीच हिंदू समाजाबरोबर आम्ही उभे राहिलेलो. आमच्या प्रसाद लाडजीने आता फुलटॉस दिलाय तर नितेश राणे सिक्सर मारणार.
आमच्या असंच असतं मॅच फिक्सिंग. काय लाड साहेब, त्यांनी बॉल टोलवायचा आणि आम्ही उडवायचा. म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. आता इच्छा पण त्याला माहिती आहे, हा पराक्रमी ह्याच्याकडे केला तरच काहीतरी कार्यक्रम होईल. कारण का अजूनपर्यंत खूप लोकांना अंदाजच येत नाही की मी मंत्री आहे. म्हणून तो आपला पोवाड्या म्हणणारा पण बोलत होते, आमदार आले आमदार आले. त्याला बोलायला लागला, अरे बाबा मंत्री आहे, हा, लोकांना वाटतच नाही माझी भाषा ऐकून. पण आपण माहिती आहे, आपण कुठेही गेलो तर हिंदू समाज या विषयावर आपण तडजोड करत नाही. पद आज आहे उद्या नाही, पद आज आहे उद्या नाही, मंत्रीपद आज आहे उद्या नाही, पण माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर हे हिंदू लिहिलं असणार, याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. ते काय कुठे जात नाही. आणि म्हणून जे काय छत्रपती संभाजीनगरमध्ये जो काय आमचा इतिहास आहे काळा ठपका, त्या औरंग्याचे जे काय कवर तिथे ठेवले आहे ना, आमच्या सरकारच्या प्रमुखांची पण तीच मानसिकता आहे. आम्ही तयारच बसलो, पण आमचे पत्रकार मित्र विचारतात, नितेश राणे जी कब कबर निकालेंगे? पण निकालने के वक्त तुमको नहीं बताएंगे. हा काय बारसा नाही तुला सांगायला, हं? ये इथे नाव ठेवायला. एवढ्या गड किल्ल्यांच्या वर जेव्हा जेव्हा अतिक्रमण काढली, सांगितलं का पत्रकारांना? तर हे पाच वाजता कॅमेरा घेऊन नाही सांगितलं. पहिलं तोडली आणि मग ब्रेकिंग न्यूज चालवली. एक लक्षात घ्या. आणि म्हणून मी यावेळी विश्वास देतो माझ्या हिंदू समाजाला, काय तुम्हाला जास्त माहिती देत बसणार नाही. किती पत्रकार मानेवर बसून दे, किती दांडे घुसून दे, काय माहिती देणार नाही. पण जे ठरलंय ते ठरलंय आणि एक दिवस कार्यक्रम होणारच, एवढा विश्वास तुम्हाला इथे इथे देऊन जातो, विश्वास देऊन जातो. म्हणून त्याची चिंता करू नका. ती घाण आपल्याला Maharashtra मध्ये नको. ज्याला पाहिजे ना घेऊन जा पाकिस्तानमध्ये, आपल्या अब्बाच्या ढोंगणात टाक, आम्हाला नको आहे तो विषय, आम्हाला नको आहे. आम्हाला इथे आमच्या स्वराज्य रक्षकांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणी पाहिजे. आम्हाला त्यांचे विचार, स्वराज्याच्या आठवणी आमच्या Maharashtra मध्ये पाहिजे. हे अशी घाण नको आम्हाला, औरंग्या फरंग्याची टिप्या बिप्याची ही घाण इथे नको आम्हाला. आणि म्हणून पाच वर्ष आहेत सरकारचे, आता जर आम्ही पिचवर आलोय, अजून शंभर बिंबर मारायचेत आम्हाला. म्हणून तुम्ही काही चिंता करू नका. आम्ही ऐकलंय की तिथे फार पोलीस वाढवलेले आहेत छत्रपती संभाजी, वाढवा ना, अजून मजा येईल. पोलिसाचं संरक्षण वाढ जेवढं वाढेल तेवढं तिथला कार्यक्रम करण्यामध्ये मजा येईल. म्हणून ह्याची तुम्ही चिंता करू नका. म्हणून आज तुम्हाला सांगतो.